मंडळी, आजवर तुम्ही डोक्याला शॉट देणारे अनेक रानटी सिरियल किलर आणि त्यांच्या कारनाम्यांच्या गोष्टी ऐकल्या असतील किंवा सिनेमात पाहिल्या असतील. अगदी बायकांना मारून त्यांचे अंतर्वस्त्रे घालून हिंडणाऱ्या एका सायको सीआरपीएफ जवानापासून वीस पेक्षा जास्त लहान मुलामुलींना मारणाऱ्या सेक्टर थर्टी सिक्स मधल्या नराधम सायको किलर पर्यंत सगळे. पण नुकतंच आता पंजाबमधून एका गे सिरियल किलरची थरारक केस समोर आली आहे. तरुणांसोबत समलैंगिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी त्यानं तब्बल अकरा पुरुषांना एकटं गाठलं आणि काम झाल्यावर त्यांच्या हत्या केल्या. सध्या या भयानक हत्याकांडानं पंजाब हादरून गेलंय. सगळीकडं त्याचीच चर्चा सुरू आहे. काय घडलं, कसं घडलं, थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, ही गोष्ट अठरा महिन्यांपूर्वी सुरू झाली असली तरी पण त्याचा पहिल्यांदा सुगावा लागला ऑगस्ट महिन्यात. त्याचं झालं असं, किरतपूर साहिब भागात अठरा ऑगस्ट रोजी सदतीस वर्षांच्या मनिंदर सिंग नामक व्यक्तीची हत्या करण्यात आली होती. तो व्यक्ती टोल नाक्यावर चहा आणि पाणी देण्याचं काम करायचा. त्याची कुणाशी काही दुश्मनी नव्हती, त्यामुळं त्याच्या अकस्मात मृत्यूनं पोलीस प्रशासन हादरून गेलं. त्या केसचा तपास करत असताना रूपनगर पोलिसांना चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कारमध्ये सापडलेल्या तरुणाची आणि पाच एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एका चौतीस वर्षीय ट्रॅक्टर दुरुस्ती करणाऱ्या तरुणाची झालेली हत्या यांचा सुगावा लागला. त्या तिन्ही हत्या प्रकरणामध्ये एक समान धागा असल्याची शंका पोलिसांना आली, कारण आसपासच्या भागातच ते तिन्ही मृतदेह बेवारस अवस्थेत सापडले होते. तसंच त्यांच्या अंगावर कपडेही नव्हते आणि मृत्यूच्या आधी त्यांनी लैंगिक संबंध प्रस्थापित केल्याच्या खाणाखुणा आढळून आल्या होत्या. दरम्यान या रहस्यमय हत्याकांडाचा छडा लावण्याचं मोठं आव्हान रूपनगर पोलिसांसमोर होतं. पुढे रूपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुलनीत सिंह खुराना यांनी सांगितलं की जिल्ह्यातील या भयंकर गुन्ह्यांचा तपास करण्याचे निर्देश देण्यात आले होते. हत्या प्रकरणातील आरोपींना पकडण्यासाठी एक पथक तयार करण्यात आलं होतं. अतिशय गुंतागुंतीचा तपास केल्यानंतर त्या सगळ्या केसचे धागेदोरे पोहोचले होशियारपूरमध्ये राहणाऱ्या आणि पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या एका तेहतीस वर्षीय तरुणाजवळ. त्याचं नाव राम स्वरूप उर्फ सोढी असं असून तो होशियारपूर जिल्ह्यातील चौरा गावचा मूळ रहिवासी आहे. सोमवारी तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चहावाल्या तरुणाच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी त्याला अटक केली. दरम्यान पोलिसांनी त्याची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी जी माहिती पोलिसांना दिली त्यामुळे सगळेच हादरून गेले. तो म्हणाला, मी गे आहे, मला महिलांपेक्षा पुरुषांमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, पण माझ्याशी कुणी लैंगिक संबंध प्रस्थापित करायला तयार होत नव्हतं, म्हणून मी शरीराची भूक भागवण्यासाठी तरुणांना गाठायला लागलो. मी आधी त्यांना लिफ्ट द्यायचो, कारमध्ये लिफ्ट देऊन त्यांना लुटायचो. त्यानंतर त्याने माझं म्हणणं ऐकलं तर ठीक, निदान त्याची हत्या करायचो. इतकंच नाही तर त्यानं पुढे सांगितल्यानुसार तो त्या मृतदेहांसोबत शरीर संबंधही ठेवायचा आणि शेवटी मृतदेहाच्या पायाला स्पर्श करून माफीही मागायचा. हे सगळं ऐकल्यानंतर पोलिसांना धक्का बसला. हा तोच सिरियल किलर असल्याचं लक्षात आल्यावर पोलिसांनी त्याला आणखी कोणाकोणाला मारल्याचं विचारलं तर त्या गे सिरियल किलरनं आपण अठरा महिन्यात रूपनगर, होशियारपूर आणि फतेगड जिल्ह्यातील अकरा जणांची हत्या केल्याचं सांगितलं. पुढे चौकशीत तो म्हणाला, गाडीत गळा दाबून किंवा बाहेर दगडाने ठेचून तो तरुणांची हत्या करायचा. जीवे मारल्यानंतर त्याला केलेल्या गोष्टीचा पश्चाताप व्हायचा आणि तो मृतदेहाचे पाय धरून माफी मागायचा. सायको आरोपी सोढी हा विवाहित आहे, पण समलिंगी असल्यानं त्याने दोन वर्षांपूर्वी कुटुंबांसोबत राहणं सोडून दिलं होतं. त्यानंतर तो सेक्स वर्कर म्हणून काम करू लागला होता.
त्याला दारूचं भयंकर व्यसन होतं आणि दारू पिऊनच तो सगळे गुन्हे करायचा. त्यामुळे त्याला अनेक घटना आठवतही नाहीत. दरम्यान एका तरुणाच्या खुनात आरोपी सोडीनं पीडित पुरुषाच्या पाठीवर धोकेबाज असं लिहिलं होतं. आरोपीनं त्याबद्दल पोलिसांना सांगितल्यानुसार त्यानं एका मेकॅनिककडून लिफ्ट मागितली होती. दोघांमधील चर्चेदरम्यान दीडशे रुपयात संबंध बनवण्याचं ठरलं, पण पैसे देण्याची वेळ आल्यावर मेकॅनिकने त्याला नकार दिला. त्यावेळी दोघांमध्ये भांडण झालं, त्यांच्यात मारामारीही झाली. दरम्यान सोडीनं त्याचा मफलरने गळा दाबला आणि हत्येनंतर त्याच्या पाठीवर धोकेबाज असं लिहिलं. पुढे एका माजी सैनिकासोबतही सोडीनं संबंध ठेवून त्याची हत्या केली. तो सुरक्षा रक्षक म्हणून एका ठिकाणी काम करायचा. सध्या पोलीस आता या सायको आरोपींविरुद्ध कसून चौकशी करत असून त्याने केलेल्या उर्वरित खुनाचा सुगावा गोळा करत आहेत. एका पोलीस अधिकाऱ्याने सांगितलं की आम्ही आरोपीला अटक केली आहे, त्याला लवकरच न्यायालयात हजर केलं जाईल. मंडळी, सायको वृत्ती माणसांमध्ये कशी बोकाळू लागली आहे, बऱ्याचदा कोणत्याही हत्येच्या मुळाशी पैशांपेक्षा जास्त न भागलेल्या लैंगिक गरजा कारणीभूत असल्याचं समोर आलंय. मागं कर्नाटकमध्ये एक सीआरपीएफ जवान रस्त्यावरून चालणाऱ्या महिलांना एकटं गाठून त्यांना किडनॅप करायचा, त्यांना बेशुद्ध करून पोत्यात भरून त्यांच्या घरी घेऊन जायचा, तिथं त्यांच्यावरती अत्याचार करून त्यांची हत्या करायचा आणि नंतर कपड्याच्या आत त्यांचे अंडरगार्मेंट्स घालून रात्री अपरात्री रस्त्यावरती हिंडायचा. त्याच्या डोक्यात इतकी क्रूरता कशामुळे भरलेली होती याचा आजपर्यंत सुगावा लागू शकलेला नाही. नुकतंच कल्याणमध्ये एक प्रकरण झालं. सायको नराधम विशाल गवळीनं एका तेरा वर्षीय मुलीवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या केली. असं म्हणतात याआधी त्यानं कल्याण एरियातील अनेक महिला मुलींवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलाय. मंडळी, सध्या देवेंद्र फडणवीसांनी आता त्याला फक्त आणि फक्त फाशीची शिक्षा होईल याची खबरदारी घेणार असल्याचं सांगितलंय. पण मंडळी, सध्या आपला समाज ज्या क्रूरतेच्या परिसीमेवरती आहे ते पाहता लवकरच इथून पुढचं आयुष्य मानव समाजासाठी घातक असणार आहे हे नक्की आहे. याची मूळ कारणं शोधून त्यावर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी समुपदेशन ही देखील काळाची गरज आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.